Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर व्लॉगची सुरुवात मी मीशोचं एक पार्सल अनबॉक्सिंग करण्यापासून करते. तर हे पार्सल येऊन खूप दिवस झाले होते आणि माझ्याकडून ते पार्सल ओपन करणंच होत नव्हतं. मग म्हटलं चला आता आज करूया. बाहेर खूप जास्त पाऊस पडत होता आणि घरातलं काही काम करायचं म्हणजे सुचत नव्हतं, तर एक्स्ट्राचं काहीतरी करूया म्हणून मी हे ओपन करते.
मी जितकं इमॅजिन केलं होतं ना तितकंच छान प्रॉडक्ट आहे हे. तर असं त्याचं किती फूट आहे बघा, सात की आठ फूट एक लाईन आहे बहुतेक. You must buy.
तर काही दिवसांपूर्वीच मी हे सगळं क्लीन केलेलं होतं, पण काय होतं ना, पावसाच्या दिवसांमध्ये असं मॉइश्चर पकडल्यासारखं होतं आणि त्याच्यामुळं ते मिरर जो आहे ना तो पण असा ब्लर दिसतो आणि म्हणजे ते मिरर थोडे खराब होतात. म्हणजे आपलं फर्निचर जे आहे घरामधलं ते सगळं गोष्टी ना सतत पुसून वगैरे घ्यावं लागतं, कारण की पावसाळ्याचे दिवसच असे असतात, बुरशी वगैरे येते लाकडावरती वगैरे. तर त्यामुळे ना मी म्हटलं चला आता आपण हे क्लीन करून घेऊया. आणि ना ओव्हर एक्साइटमेंटमध्ये मी ना आतमधून क्लीन करायचं बाहेर मग नंतर करायचं, तर ते उलटं सगळं केलं. मी आधी समोरूनच सुरुवात केली, तर काय हरकत नाही, चला होत असतं असं कधी कधी. तर माझ्यासोबत आज तसंच झालं. आणि ना ते जे लिक्विड मी स्प्रे केलं तर त्याच्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड, थोडंसं डेटॉल टाकून त्याला हे केलं. त्या डेटॉलचा जो वास असतो तो जास्त उग्र असतो, तर त्यामुळे ना तर ते स्प्रे केल्यानंतर मी मायक्रोफायबरच्या कपड्याने पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना तुमच्याकडे जर न्यूजपेपर असेल किंवा टिश्यू पेपर कशाने पण तुम्ही ते एकदा पुसून घ्या, कारण की कपड्याचे असे हे राहतात, म्हणजे असे डाग राहतात थोडे थोडे, पण ना ते न्यूजपेपर आणि टिश्यू पेपर हे सगळं यूज केलं ना तर त्याच्या बिलकुल त्याच्यावरती काहीच दिसत नाही आणि एकदम क्लिअर असा मिरर दिसतो. तर तसं तुम्ही एकदा करून बघा. सो माझा मिरर इथे क्लीन करून झालाय आता. मी आता चला ते पार्सल जे आपण ओपन केले ना ते इकडे लावून घेऊयात, मनी प्लांट आर्टिफिशियलवालं. तर ते वरचं पण सगळं पुसून घेतलं, तिथे पण भरपूर माती वगैरे अशी जमा झाली आहे हवेने. तर खिडक्या तर मी ओपन ठेवते, मला व्हेंटिलेशन पाहिजे, असं बंद बंद धूळ येते बाबा म्हणून मी सगळं बंद नाही ठेवू शकत, मला मस्त मोकळी हवा पाहिजे, त्याच्यामुळं मी ना खिडक्या ओपन ठेवत असते, म्हणजे नेट आहे त्याच्यामुळं. तर आता हे लावून घेते बघा मी.
तर फायनली माझ्या मिररचा जो लुक जसा मला हवा होता तसा मी बनवला आहे आणि तुम्हाला आवडतो का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता फक्त काय झालंय, ते जे व्हाईट व्हाईट टेप दिसत आहेत ना त्याला मी ब्राऊन कलर करणार आहे, म्हणजे ते असं व्हाईट दिसून ओळखून येणार नाही. तर ह्याच्या आधी ना माझ्याकडे असलावाला जो आहे ते ग्रीन लीव्स होते, तर हे असे आहेत. पण ह्याचा जो लुक आहे ना तो इतका खास वाटत नाही जसं त्याचा वाटतो. तर ते प्रॉपर मनी प्लांट आहे आर्टिफिशियल, आणि हे काहीतरी वेगळं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, ह्याची पानं काहीतरी वेगळीच आहेत. तर आणि ना ह्याला काय व्हायचं, मी असं ते सोडून दिल्या होत्या ह्याच्या लाईन्स, आणि त्याच्यामध्ये मी काय करायचे येता जाता हे बघा हे असे जे क्लचर्स आहेत ना तर ते त्याला लावून ठेवायचे, तर ते जसं वेगळंच वाटतं, ते छान वाटत नाही. तर हे मात्र मला खूप आवडले. तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि तुम्ही पण तिथून बाय करू शकता. मला हे लावण्याची इतकी जास्त एक्साइटमेंट होती की त्याच्या आतमधलं मी पहिल्यांदा पुसून घेणार होते, आवरणार होते ड्रेसिंग टेबल, तुम्हाला दाखवते. तर हे सगळं मला पुसून घ्यायचं होतं आणि मग लावायचं होतं, पण त्या ओव्हर एक्साइटमेंटमध्ये मी आधीच हे लावून घेतलं, तर काही हरकत नाही आहे. तसंही मी जे आतमधलं जे आहे ना तर ते सगळं क्लीन केलेलं होतं, पुसून घेतले, लावले व्यवस्थित पाठीमागेच, तर एवढं काही घाण झालेलं नाही आहे. तरी पण लगे हात आता थोडंसं करून घेऊया. तर हे ड्रेसिंग टेबल माझं ऑर्गनाइजच असतं, पण तरी मी महिन्यालाच ते हात फिरवते, एकदा क्लीन करून घेते. आणि बघा समोर म्हणजे आपल्याला दिसत नाहीत वस्तू असूनसुद्धा, कारण आपण ह्या अशा एक्स्ट्राच्या वस्तू ना जमा करून ठेवतो. तसंच मी ते मॉइश्चरायझर, सनस्क्रीन जे थोडं थोडं राहिले वापरता येईल म्हणून वरती ठेवून दिलं होतं, पण त्याच्यामुळं पाठीमागे ते मुलतानी माती हे सगळं लपून गेलं होतं आणि ते त्याचा मी यूजच केला नाही, असं झालं. मग ते आता म्हटलं. आणि बघा मी मागच्या महिन्यामध्ये एकदा ड्रेसिंग टेबल क्लीन केले, तुम्ही पाहिलं असेल की नाही माहीत नाही व्लॉगमध्ये, तर तेव्हा मी क्लीन केलं होतं आणि तेव्हा मी ठेवून दिलं होतं ते लागणाऱ्या वस्तू, हे वापरूया ते वापरूया. आणि महिन्यातनं मी एकदासुद्धा त्याच्याकडे बघितलं पण नाही. नवीन ज्या वस्तू होत्या सेटाफिल वगैरे होतं तर ते मी यूज केलं, पण ते जुनं थोडंसं राहिलं म्हणून ठेवलेलं यूजच नाही नाही केलं. आणि मग त्यामुळं मी आता ते टाकून देणार आहे. आणि जेवढं आपल्या डोळ्यांना पसारा दिसतो, कचरा दिसतो ना, तेवढं आपल्या डोक्यामध्ये पण तेवढंच तो क्लटर असतो. तर ते सगळं जेव्हा आपण साहित्य सगळं डिक्लटर करतो तेव्हा माइंड पण आपलं थोडंसं फ्री होऊन जातं आणि क्लिअरिटी येते. तर इकडे बघा मी अशा पद्धतीने माझं सगळं सामान जे आहे ते अरेंज करून ठेवले. ज्या ज्या गोष्टी मला लागतायत किंवा मी आता सध्या वापरते तर त्यावरती काढायच्या, आणि ज्या सध्या वापरत नाही आहे ते परत खालच्या ड्रॉवरमध्ये वगैरे ठेवून टाकायच्या. तर ते क्लिप मी जे इकडे अडकवत होते ना त्या प्लांटला एक्स्ट्रा आर्टि आर्टिफिशियल, तर ते मी इकडे त्याला डबा केला आणि त्याच्यामध्ये ठेवून टाकले. नेल पेंट्स वगैरे जे यूज करते ते. आणि हे एअर फ्रेशनर आहे जे मी कोपऱ्यामध्ये ठेवून देते, म्हणजे त्याच्याने फ्रेश मस्त वास येतो, सुगंध, वास नाही सॉरी.
हा जो काही पसारा तुम्हाला दिसतोय ना, तर त्याच्यामध्ये हे बघा, हे जे वापरता येईल वापरता येईल म्हणून संपत आलेले जे प्रोडक्ट्स आहेत ना, तर ते ठेवले जातात आपल्याकडून. त्यानंतर त्याच्यामध्ये बघा हे असे टॅबलेट्स वगैरे आणि सिरप वगैरे सगळंच ठेवलेलं ठेवलं जातं. आणि हे सगळं एक्स्ट्राचं सामान इथे होतं ते मी काढून टाकणार आहे आता इथून, हे फेकून देणार आहे. आणि ज्या गोष्टी लागतात म्हणजे आता ह्या आत्ता रिसेंटली घेतलेल्या सिरप आहेत त्यामुळे हे ठेवणार आहे लाडूचे. आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या अशा आता वॉचेस वगैरे आहेत तर तर त्याच्यासाठी इकडे ना एक्स्ट्राचा कप्पा आहे जिथे मी वॉच वगैरे अशा गोष्टी ठेवत असते. सो जे नाही लागत आहे ना तर ते मी डिस्कार्ड करणार आहे.
आणि
तर
काजळ मी खाली चुकून ठेवलं होतं एक्स्ट्राच्या सामानात टाकून द्यायच्या, तर ते माझं इम्पॉर्टंट आहे कारण मला रोज काजळ लावायलाच आवडतं. आणि सध्या ही लिपस्टिक थोडीशी वापरते मी, त्यामुळे ती वरती काढून ठेवली. आणि हे लिप बाम माझं फेवरेट आहे ऑल टाईम, तर ते मी ठेवले वरती. आणि बाकी सगळं जे आहे ते खराब आहे ते टाकून दिले. सो हा जो काही आता पसारा आहे एक्स्ट्राचा तो मी आवरून घेते पटपट. आणि माझ्या लेकीला आज आलू पराठा खायचा होता तर ते मी ठेवले, उकडत ठेवलेत बटाटे वगैरे. तर ना ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हेच फक्त दाखवते आणि ह्याच्या पुढचा जो व्लॉग मी शूट करणार आहे तो मी उद्याच्या व्लॉगमध्ये टाकते. म्हणजे आलू पराठा वगैरे जे काही बनवायचं आहे त्याचं मी आता तयारी करून ठेवली आहे, तर ते सगळं मी उद्याच्या व्लॉगमध्ये टाकते, कारण की आता मला एडिट करून म्हणजे माझं त्याच दिवशी एडिट आणि त्याच दिवशी पोस्टिंग चालू आहे सध्या करायचं, तर त्यामुळे. आणि मग अर्धा जो व्लॉग आहे इथून पुढचा तो तुम्हाला उद्या दिसेल. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि तुम्हाला जर असा कोणता सब्जेक्ट वाटत असेल की त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवावा तर तुम्ही मला सजेस्ट करा, म्हणजे मलाही एक सब्जेक्ट मिळेल आणि आणि तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे ते सुद्धा मला समजेल. सो तेवढं करा, कमेंट करा आणि भेटूयात आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you and take care friends and bye bye.